यमनियम म्हणजे काय हो? यमनियम म्हणजे, यम म्हणजे सोशल रेग्युलेशन. पातंजल योगसूत्राप्रमाणे अहिंसा, सत्य, अस्तेय, ब्रह्मचर्य, अपरिग्रह, यमहा. तर हे पाच प्रकारचे यम आहेत. म्हणजे समाजामध्ये आपण स्टॅबिलिटी ठेवण्यासाठी काही गोष्टी आचरणात आणतो, त्याला यम म्हणतो. जसं की अहिंसा, हिंसा करू नये, सत्य, खरं बोलणं, ब्रह्मचर्य, जे ब्रह्म आहे त्याचं आचरण करणं, अस्तेय, चोरी न करणं आणि अपरिग्रह म्हणजे असंग्रह, नको असलेल्या गोष्टी साठवू नये फिजिकल लेवलला आणि मेंटल लेवलला पण, तर त्याला अपरिग्रह म्हटलं जातं. आणि नियम म्हणजे स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट होण्यासाठी ज्या काही गोष्टी आपण करतो, तर त्याच त्याला म्हटलेलं आहे शौच, संतोष, तप, स्वाध्याय, ईश्वर प्रणिधान. शौच शुद्धता, संतोष आतमधून आनंदी राहणं, तप हार्डवर्क, स्वाध्याय स्व अध्ययन आणि ईश्वर प्रणिधान म्हणजे सरेंडर टू ईश्वर, नेचर, जे काय आपण म्हणतो ते, तर त्याला आपण नियम म्हणतो.